नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. IBPS, Institute of Banking Personnel Selection यांच्या थ्रू RRB म्हणजे रिजनल रुरल बँक्स यांची recruitment ची मोठी ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Institute of Banking Personnel Selection यांची CPR RRB 13 common recruitment process of a recruitment of officer scale 1, 2, 3 and office assistant multipurpose in regional rural bank मध्ये ही ॲड निघालेली आहे. इम्पॉर्टंट डेट्स इथे लक्षात घ्या. 7/6, 7 जूनपासून ते 27 जूनपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहे. Payment of applicant of a fees ही तुम्हाला 7 जून ते 27 जूनच्या आत भरायची आहे. डाउनलोड कॉल लेटर, जुलैमध्ये कॉल लेटर डाउनलोडिंगची डेट इथे येईल. Conduct of pre exam training ही 22/7 ते 27/7च्या दरम्यान घेण्यात येईल. Download of a call letter online examination जुलै ऑगस्टमध्ये ते येईल. ऑनलाईन एक्झामिनेशन प्रिलिमिनरी ऑगस्ट 24मध्ये टेंटेटिव्ह असेल. ऑनलाईन एक्झामिनेशन मेन्स सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये टेंटेटिव्ह इथे दिलेली आहे. डिक्लरेशन ऑफ रिझल्ट ऑक्टोबरमध्येच. Download of a call letter of interview October नोव्हेंबरमध्ये येईल. कंडक्ट ऑफ इंटरव्ह्यू नोव्हेंबरमध्ये होतील आणि provisional allotment for officer 1, 2, 3 and office assistant जानेवारी 2025पर्यंत ही प्रोसेस कंप्लीट इथे करण्यात येईल. सो टेंटेटिव्ह डेट इथे देण्यात आलेले आहेत. सो अधिक माहिती या पोस्टबद्दलचे आपण इथे घेऊयात. सो यात table a participation of a regional rural banks, तो कुठल्या रिजनल रुरल बँक्स याच्यात पार्टिसिपेशन करत आहेत त्यांची लिस्ट इथे दिलेली आहे. तर आपण बघू शकतो, औरंगाबाद महाराष्ट्र ग्रामीण बँक, महाराष्ट्र मराठी लँग्वेज असणार आहे. नागपूर, नागपूरमध्ये आपण बघितलं महाराष्ट्र, तर विदर्भ कोकण ग्रामीण बँक हे सुद्धा या एक्झाम्समध्ये पार्टिसिपेशन त्यांनी केलेलं आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे जो असणार आहे तो आपण बघूयात.
So group B office assistant multipurpose यांचं एज 18 ते 28 असणं गरजेचं आहे आणि कॅन्डिडेट should born between 96 ते 6 याच्यामध्ये त्यांचा जन्म असणं गरजेचं आहे. Officer scale 1 assistant manager 18 ते 30 एज लिमिट आहे. ऑफिसर स्केल 2 मॅनेजर 21 ते 32ची एज लिमिट आहे and officer scale 3 senior manager 21 ते 40 वर्षाची एज लिमिट या प्रोसेससाठी आहे. SC ST असतील तर त्यांना 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे एजमध्ये, OBC 3 वर्ष आणि पर्सनल विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असेल तर त्यांना 10 वर्षाचं रिलॅक्सेशन एजमध्ये असणार आहे. सो महत्त्वाचे पॉईंट्स या ॲडबद्दलचे आपण इथे बघणार आहोत. सो एज्युकेशन क्वालिफिकेशन ज्या पोस्टसाठी लागणार आहे त्याबद्दलची माहिती आपण बघूयात. ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज याला बॅचलर डिग्री इन एनी डिसिप्लिनमध्ये असणं गरजेचं आहे. प्रोफिशियन्सी लोकल लँग्वेजमध्ये पाहिजे आणि desirable working knowledge of computer त्यांना आलं पाहिजे. त्यानंतर officer scale 1 assistant manager bachelor degree in any discipline. Preference will be given to the candidates having agriculture, horticulture, forestry, animal husbandry, veterinary science, agriculture engineering यामधनं ज्यांचं डिग्री असेल त्यांना प्रिफरन्स देण्यात येईल. Officer scale 2 general banking and officer manager या पदासाठी bachelor degree in any discipline from a recognized university, 50% aggregate marks. Preference हा banking, finance, marketing, agriculture, horticulture, forestry, animal husbandry, veterinary science, agriculture engineering यांचं जर असेल तर त्यांना देण्यात येईल. 2 वर्षाचा as an officer in a bank or financial इन्स्टिट्यूशनमध्ये experience असणं गरजेचं आहे. त्यानंतर information technology officer, officer scale 2 असणार आहे. स्पेशालिस्ट ऑफिसर मॅनेजर असतील. Bachelor degree and recognized university electronics, communication, computer science, information टेक्नॉलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे. And desirable ASP, PHP, C++, Java, VB, VC हे लँग्वेज त्यांना येणं गरजेचं आहे. 1 इयर रिलेव्हंट फील्डमध्ये एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. चार्टर्ड अकाउंटंट असतील तर CAचं रजिस्ट्रेशन त्यांचं असणं गरजेचं आहे. एक वर्षाचा एक्सपिरियन्स चार्टर्ड अकाउंटंट म्हणून पाहिजे. लॉ ऑफिसर असतील तर डिग्री इन लॉमध्ये त्यांची पाहिजे.
आणि 2 वर्षाचा advocate or should have work as a law officer in bank or financial इन्स्टिट्यूशनमध्ये अनुभव त्यांचा असणं गरजेचं आहे. ट्रेझरी मॅनेजमेंट असतील तर chartered account or MBA finance from a recognise युनिव्हर्सिटीमधनं असणं गरजेचं आहे आणि एक वर्षाचा अनुभव रिलेटेड फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. मार्केटिंग ऑफिसर असतील तर MBA in marketing from a recognise युनिव्हर्सिटीमधनं असणं गरजेचं आहे अँड 1 इयर एक्सपिरियन्स या फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. ॲग्रिकल्चर ऑफिसर, 2 वर्षाचा अनुभव या पदासाठी असणं गरजेचं आहे. Officer scale 3 senior manager, bachelor degree in any discipline, banking, finance, marketing, horticulture यांना प्रिफरन्स देण्यात येईल. 5 वर्षाचा ऑफिसर म्हणून बँकेत किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये अनुभव असणं गरजेचं आहे. सो त्याच कॅन्डिडेट्सला इथे प्रिफरन्स दिला जाणार आहे. फॉर्मची फीज जी असणार आहे, so officer scale 1, scale 2, scale 3 175 SC ST कॅन्डिडेटसाठी आणि 850 अदर कॅन्डिडेटसाठी फीज असणार आहे. ऑफिस असिस्टंटसाठी सेम 175 SC ST PWD candidate आणि 850 हे अदर OBC or open कॅन्डिडेटसाठी असणार आहे. प्रिलिमिनरी एक्झामिनेशनची जी प्रोसेस असेल तर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतील. Reasoning 40 question 40 marks, numerical 40 question 40 marks असे 80 क्वेश्चन 80 मार्क्ससाठी असतील. 45 मिनिट या प्रोसेससाठी इथे दिले जाणार आहेत. Officer scale 1 preliminary examination 40 question 40 marks, 80 question 80 मार्क्ससाठी 45 मिनिटं यांना इथे दिली जाणार आहेत. मेन्स एक्झामिनेशन ऑफिस असिस्टंट या पदासाठी जे असेल तर reasoning, computer knowledge, general awareness, English language, Hindi language and numerical ability total 40-40 question इथे असतील. रिझनिंग 40 क्वेश्चन 50 मार्क्स असतील. Computer knowledge 40 question 20 marks, general awareness 40 question 40 marks, English language 40 question 40 marks and Hindi language 40 question 40 marks, numerical ability 40 question 50 marks. So अशी 200 क्वेश्चन 200 मार्क्सला 2 तास तुम्हाला या एक्झामिनेशनसाठी इथे दिले जाणार आहेत. ऑफिसर स्केल 1ची मेन्स एक्झामिनेशन सेम असेल. 200 क्वेश्चन 200 मार्क्स 2 हवर्स तुम्हाला या प्रोसेसला इथे दिले जाणार आहे.
So list of a version of a test, medium of a examination तुम्ही चेक करू शकतात. महाराष्ट्रामध्ये मराठी आणि कोकणी आणि इंग्लिश या लँग्वेजमध्ये, इंग्लिश, हिंदी, मराठी अँड कोकणी या लँग्वेजमध्ये प्रिफरन्स तुम्ही घेऊ शकतात. Single level examination objective type क्वेश्चनची असणार आहे. ऑफिसर स्केल 2साठी जनरल बँकिंग ऑफिसर म्हणून एक्झामिनेशन घेतली जाईल. सो 200 क्वेश्चन, 200 मार्क्स, 2 तासासाठीची ही एक्झामिनेशन घेतली जाईल. Officer scale 2 special cadre same pattern असणार आहे. ऑफिसर स्केल 3 यांच्यासाठी सिंगल एक्झाम असेल, 200 क्वेश्चन, 200 मार्क्सची एक्झामिनेशन असेल. सो महत्त्वाचं इथे लक्षात घ्या, कट ऑफ स्कोअर जो असणार आहे तर प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला कट ऑफ स्कोअर हा तुमचा मिळवायचा आहे. एका सेक्शनमध्ये जरी तुम्ही असाल, कट ऑफ स्कोअरचा खाली तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही या प्रोसेससाठी ॲप्लिकेबल राहणार नाही, तुम्ही डिस्क्वालिफाय होऊन जाणार. सो हे महत्त्वाचे पॉईंट्स इथे लक्षात घ्या. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.